बघू शकता मित्रांनो, आज आहे रविवार 17 ऑगस्ट. राजूर गणपती येथील पोळ्याचा बैल बाजार कसा भरलेला आहे मित्रांनो, बघू शकता. दिसले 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 दिसले. बघू शकता मित्रांनो, कसे दुकानं आलेले आहे जबरदस्त. एकदम फुल गर्दी झालेली आहे मित्रांनो आजच्या बाजारात. बैल जोड्याचे जे साज आहे ते खरेदी करण्यासाठी बघू शकता, पूर्ण साज आलेला आहे मित्रांनो बाजारात. एकदम फुल गर्दी मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. बघू शकता, रस्ता एकदम चिखल झालेला आहे मित्रांनो बाजारात. 20ला 10 चौरा.
एकाचे 500 रुपये जोडी सांगतो तुम्हाला, एकाचे 200 सांगितले.
बघू शकता मित्रांनो, दुकानात गर्दी. बघू शकता मित्रांनो, गर्दी फुल, एकदम चिखल आहे. 150ला 5. बघू शकता गर्दी. बघू शकता मित्रांनो, इथले गिराईके दुकानदाराचे तोंड सुद्धा दिसत नाही मित्रांनो. बघू शकता गर्दी फुल. बघू शकता मित्रांनो बाजार.
या इकडं.